धनत्रयोदशी दिवाळी सणाचा हा दुसरा दिवस. अश्विन महिन्याच्या 13व्या दिवशी धनत्रयोदशी साजरी केल्या जाते. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते. <clears throat> यामागची कथा अशी सांगितल्या जाते की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा 14 रत्न प्राप्त झाले, त्यातील एक रत्न म्हणजे ही धन्वंतरी. या धन्वंतरीला आयुर्वेदाची देवता देखील म्हणल्या जातं. या देवतेचं वैशिष्ट्य म्हणजे विष्णूचा हा एक अवतार देखील समजला जातो. या देवतेला चतुर्भुज म्हटलं जातं, म्हणजे चार हातांची. यांच्या हातात शंख, चक्र, अमृत कलश आणि जळू असे क्रमशः असतात. <clears throat> यांना देवाचे वैद्य देखील म्हणलं जातं. अशा प्रकारे आपल्या भारतीय सणांमध्ये कशा प्रकारे आपण आयुर्वेदाची पूजा करतो, म्हणजे आरोग्यालाही तेवढंच महत्त्व देतो. कारण शरीर हीच मोठी संपत्ती आहे आणि ही जर संपत्ती जपली तर इतर संपत्तीचा उपभोग घेता येईल. म्हणून आपल्या हिंदू सणांमध्ये या धनत्रयोदशीला धन्वंतरीची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी माता लक्ष्मीची देखील आवाहन करून पूजा केली जाते, कारण धनाची देखील पूजा या दिवशी करतात असं मानतात. या पाठीमागं अजून एक कथा प्रचलित आहे. या कथेनुसार हेमा राजाचा एक पुत्र होता. त्याला असं त्याचं भविष्य सांगण्यात आलं होतं की ह्याचा 16व्या वर्षी मृत्यू होणार आहे, म्हणून या आपल्या मुलाला कमी आयुष्य प्राप्त झालेलं आहे आणि ह्याला सर्व सुखसोयी मिळाव्यात म्हणून त्याच्या आईवडिलांनी म्हणजेच राजा आणि राणींनी त्याचा विवाह लावून देण्याचं ठरवलं. परंतु विवाहाच्या चौथ्याच दिवशी त्याचा तो मृत्यूचा दिवस होता. परंतु त्याची पत्नी मात्र सजग होती. त्याच्या पत्नीने त्या दिवशी रात्री त्याला झोपू दिलं नाही. <clears throat> त्याला कथा सांगत, कोणत्याही गोष्टीत त्याला गुंतवून ठेवत तिनं रात्रभर त्यासोबत काढली. शिवाय त्या राजपुत्राला ज्या महलामध्ये ठेवलं होतं त्या महलामध्ये सर्वत्र सोन्याच्या चांदीच्या मोहरा ठेवण्यात आल्या होत्या, हिरे देखील ठेवण्यात आले होते. तसेच अनेक प्रकारे मोठमोठे सोन्या चांदीचे भांडे देखील ठेवण्यात आले होते. तसेच अनेक मोठमोठे, लहान मोठे, छोटे पंती, दिवा असं सर्वत्र लावून तो महाल लखलखता प्रकाशमय केला होता. त्या दिवशी यमदेवानं सापाच्या स्वरूपात रूप घेऊन राजाचा मुलाला चावा घेण्यासाठी आणि त्याचा प्राणहरण करण्यासाठी महालात प्रवेश केला. परंतु त्या लखलखत्या सोन्या चांदीमुळं आणि दिव्यामुळं त्याचे डोळे दिपून गेले आणि तो यमदेवता ती माघारी परत निघून गेली. त्यामुळं राजपुत्राचे प्राण वाचले. अशा प्रकारे या ठिकाणी आपण या उत्सवाला <clears throat> दीपदान देखील म्हणतात. म्हणजेच काय तर यमदीपदान. यामुळे अपमृत्यू टळतो अशी देखील एक मान्यता आहे. म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टींचं महत्त्व असतं. शेवटी पैसा हा तर संपूर्ण जरी सर्वस्व जरी असला तरी सर्व काही नसतो. म्हणून आपली शरीर, आपलं जी तब्येत असते ती सांभाळणं हेही फार गरजेचं आहे. तसेच कशा प्रकारे राजपुत्राचा मृत्यू त्याच्या पत्नीनं टाळला, अशा प्रकारे साथ देणारी पत्नी देखील आयुष्यात असली पाहिजे, जेणेकरून सर्व सुखसोयी आपल्याला मिळून जातील. जय श्रीराम.